नमस्कार मंडळी, तर आज आपण जातोय अवनीच्या नव्या व्हॅनला भेट द्यायला प्रभादेवी येथे. तर चला मग भेटूया अक्षदा मॅडमना आणि मारूया त्यांच्यासोबत खास गप्पा.
नमस्कार, माझं नाव अक्षदा सचिन मांजरेकर. माझं Location आहे प्रभादेवी मंदिर टेम्पल समोर एक्झॅक्टली. आणि माझा व्यवसाय 7-8 वर्ष झालेले मी चालू केलेला आहे. अवनी फूड ट्रकची सुरुवात माझी होण्याआधी माझी सुरुवात माझ्या छोट्याशा टेबलापासून झाली. माझा पहिला टेबल 7-8 वर्ष मी ह्या टेबलावरती बिझनेस करत होते. काही अडचणी येत होत्या, BMCचे प्रॉब्लेम्स, खूप लेट लावायला लागायचं, कारण का BMC यायची, गाड्या सगळ्या उचलून घेऊन जायची, त्याच्यामुळे मला पुढे रिकवर करता येत नव्हतं. मला काही खाद्यपदार्थ अजून सौकर्य करायचं होतं, ते अजून करता येत नव्हतं. मग अशा संदर्भात आम्हाला जेव्हा अवनी व्हॅनची माहिती मिळाली तेव्हा आम्ही तिकडे भेट घेतली आणि ह्या पद्धतीने आम्ही अवनीकडून हे फूड ट्रक आम्ही बनवून घेतला आणि माझं सगळं पुढचं जे कारभार आहे तो अवनी ट्रस्टमधून मी चालू केला.
बघा ताईंकडे किती गर्दी आहे बघा, नुसती खातेत बघा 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 बघा.
मला अवनी ट्रस्टच्या संदर्भातली माहिती विभागाध्यक्ष यशवंत किल्लेदार साहेबांनी सांगितली आणि आम्ही अवनी ट्रस्ट तिथे जाऊन व्हिजिट दिली. तिथे आम्हाला अनिल सर आणि प्रज्ञा मॅडम यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
तर बघा अशी दिसते आपल्या ताईंची व्हॅन आतून आतून बघा बघा चकाचका बघा.
इवन त्यांनी जे डॉक्युमेंट्स मागितले होते ते डॉक्युमेंट्स आम्ही सबमिट केले आणि काहीच दिवसात आम्हाला सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली. इवन आम्हाला काही पैसे न देता सगळे documents, even licence, food licence सगळे आम्हाला त्यांनी स्वतःहून अवेलेबल करून दिले. त्याबद्दल धन्यवाद.
आहा मेयोनीज, हे बघा चीज. आता पिझ्झा गेलाय शिजायला, तोपर्यंत तुम्ही पुढे बघा.
माझ्याकडे फ्लेवर पाणीपुरी आहे, प्लस कुल्लड पिझ्झा आहे, नॉर्मल पिझ्झा आहे, बर्गर पिझ्झा आहे, चीज शेवपुरी आहे, पिझ्झा शेवपुरी आहे, नॉर्मली शेवपुरी, दहीपुरी ह्या सगळ्या आयटम्स आहेत, पटॅटो चिप्स आहेत, प्लस अजून काही थोडे आयटम्स आम्ही चालू करणार आहोत. आणि ह्यामध्ये कसे सगळे घरचे मसाले आहेत. आपण जे पाणीपुरीला जे मसाले असतात ते आपण घरी वाटून, सगळे गरम मसाले वाटून आपण हे पाणी तयार करतो. ह्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारची हानी होऊ शकत नाही, इवन तुमच्या काही पोटात वगैरे दुखणार नाही. आणि आपल्याकडे रगड्याची नसून ही बुंदीची पाणीपुरी आहे. इथे फक्त बुंदीची पाणीपुरी भेटते. तुमच्यासाठी स्पेशली आम्ही रगडा पण ठेवलेला आहे, पण ह्याची स्पेशालिटी बुंदीची आहे.
ताई द्या लवकर द्या, मला पण भूक लागली, द्या लवकर द्या.
Timing आहे 6:30 PM to 10 PM.
Saturday to Monday to Saturday चालू असतं आपल्याला, संडेला क्लोज असतं आपलं.
आहा, हे बघा पिझ्झाची टॉपिंग होते. हे बघा आता मॉझरेला चीज बघा नुसतं दाबून भरतात काकी. तोपर्यंत ना तुम्ही या पोराचं जरा ऐकून घ्या बघा, नीट ऐका.
मैं इधर का पिज़्ज़ा रोज़ खाने आता हूँ और आप इधर आके एक बार ट्राई कीजिए, क्योंकि इधर का पिज़्ज़ा बहुत अच्छा रहता है और क्वान्टिटी इधर की ज़्यादा रहती है। और इधर मैं रोज़ आता हूँ क्योंकि मेरे घर वालों को भी पसंद है इधर का खाना। और स्पेशली इधर डोमिनोज का पिज़्ज़ा तो मैंने खाना छोड़ दिया है क्योंकि इधर ज़्यादा अच्छा नहीं होता है। आप भी इधर आके एक बार ट्राई कर सकते हैं।
बाबू, या पोरानं तर डॉमिनोज बी खायचं सोडलाय. आता हे पोर बघा कसं खाते. आ हा, काढलंय चीज काढलंय. आ हा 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 हा. आता बघा खाते, ए, गरम गरम आहे. आ, खाल्ला न पोरान.
लहान मुलं जे आवडीने घरात खात नाही ते आपण त्याला अट्रॅक्टिव्ह करून आपण हे कुल्लड पिझ्झा, नॉर्मल पिझ्झा हे त्या गोष्टी आपण बनवलेल्या आहेत. ह्या अवनी व्हॅनमध्ये आमचे हाजमोला, जलजिरा, तंदुरी, लसूण, हिंग, पुदिना, कलकत्ता असे वेगळे वेगळे प्रकारचे पाणीपुरी आहे. आपण वेगळीकडे गेलो, कुठे गेलो की नुसती नॉर्मल पाणीपुरी असते, पण आमच्या इथे तुम्हाला व्हरायटीजमध्ये पाणीपुरी भेटणार. प्लस आमच्याकडे कुल्लड पिझ्झा, जो गुजराती, मारवाडी ह्या लोकांचा आहे तिकडच्या साईड, पण तो आपण मराठी पद्धतीने आणलेला आहे. परत नॉर्मल पिझ्झा, परत बर्गर पिझ्झा, परत शेवपुरी, दहीपुरी, परत चीज शेवपुरी, प्लस फ्रेंच फ्राईज वगैरे असे प्रकार आपल्या फूड्सवरती, अवनी फ्रुट्सवरती चालू केलेले आहेत. आणि हे सगळे आपले घरातले पदार्थ आहेत आणि प्लस घरातले सगळे मसाले यूज करून आपण हे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलेलं आहे.
ह्या बघा नुसतं खात्यात, बघा बघा नुसतं खात्यात. आ हा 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 हा.
मी आता जस्ट इथं चालता चालता इथे या पाणीपुरी स्टॉलवर आलो. मांजरेकर पाणीपुरी स्टॉल असं नाव आहे आणि मला ह्यांचे 7 फ्लेवर्स अवेलेबल आहेत. तर मला ह्यांचे सातीच्या साती फ्लेवर इतके युनिक वाटले की मी विचार करत होते की माझे कोणी सर वगैरे आले तर मी यांना इथं नक्कीच ते पाणीपुरी खायला घेऊन येईल. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, ही खूप टेस्टी पाणीपुरी आहे आणि मी फर्स्ट टाइम ट्राय केली, मला खूप आवडली आणि मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेन.
की तुम्हाला जर चव चाखायची असेल, ह्या गोष्टीला जर तुम्हाला चांगल्या प्रकारे टेस्ट करून बघायचं असेल तर तुम्हाला प्रभादेवी टेम्पलच्या इथे एक्झॅक्ट समोर मांजरेकर थंडगार पाणीपुरी अवनी व्हॅन आहे, त्याच्यात तुम्ही येऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.